उन्हाच्या झळा लागायला चालू झाल्या तर कधीही फ्रीजपेक्षा माठातील पाणी आरोग्यासाठी उत्तमच. माठ नवीन असो किंवा जुना, तो वापरण्याआधी ह्या एका पदार्थाने स्वच्छ तर केलाच पाहिजे. आता माठ कोणता घ्यावा, त्याचा मातकट वास येऊ नये म्हणून कोणता पदार्थ वापरावा, माठाची सर्व छिद्रे कशी ओपन करावीत. माठाची सर्व छिद्रे ओपन झाली ना तर माठातील पाणी देखील फ्रीजपेक्षा छान थंडगार असे होते. आता छिद्र कशी ओपन करावीत हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर या ठिकाणी मी काळ्या रंगाचा माठ घेतलेला आहे. शक्यतो माठ घेताना कधीही काळ्या रंगाचाच घ्यावा. काळी माती ही कातळापासून म्हणजेच काळ्या दगडापासून तयार झालेली असते आणि काळ्या दगडातील पाणी नेहमीच थंडगार असे राहते, म्हणूनच कधीही माठ घेताना काळ्या रंगाचाच माठ घ्यावा. आमच्याकडे माठ घेताना त्यामध्ये पाणी घालून माठ व्यवस्थित कुठे फुटला नाही ना ते चेक करूनच दिला जातो. त्यामुळेच माठ हा कुठेही फुटलेला नाही त्याची तिथल्या तिथेच खात्री होते. आता माठ हा वरून गुळगुळीत आणि आतून थोडासा खरखरीत असायला हवा. माठ आतून देखील गुळगुळीत असेल तर समजायचं मातीमध्ये माठ तयार करताना POP किंवा सिमेंट वापरलेले आहे. मातीमध्ये ह्या दोन गोष्टी वापरून माठ तयार केलेला असेल ना तर त्या माठामध्ये हवं तसं अजिबात थंडगार पाणी होत नाही. आतून माठ थोडासा खरखरीत असेल ना तो माठ छान पाझरला जातो, त्यामुळे पाणी देखील थंडगार होते. आता माठ खरेदी करताना कोणती काळजी घ्यावी ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता माठाला काही काळा रंग किंवा काही राख लागलेली असते, त्यामुळे हा माठ आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने आता धुवून घेऊयात. माठ स्वच्छ धुवून झाल्यानंतर तो घासून घेणार आहोत, परंतु घासताना अजिबात तार किंवा साबणाचा वापर करू नये. नारळाचा काथा किंवा प्लॅस्टिकच्या अशा प्रकारच्या काथ्यावरती थोडंसं मीठ घेऊन आतून आणि बाहेरून आपण हा माठ घासून घेणार आहोत. 1 ते 2 चमचे मीठ घेऊन आतून प्लॅस्टिकच्या काथ्याने माठ घासून घेतल्यामुळे माठाची सर्व छिद्रे ओपन होतात आणि त्यामुळेच माठ छानपैकी पाझरला जातो आणि माठ पाझरल्यामुळे छान फ्रीजपेक्षा थंडगार असं पाणी माठामध्ये तयार होतं. आतून खसखसून असा माठ मिठाने घासून काढल्यामुळे शक्यतो सर्व छिद्रे ओपन होतात, त्यामुळे छानपैकी आतमध्ये खसखसून असा माठ हा मिठाने घासून घ्यावा. आता माठ नवीन असो किंवा जुना, वापरण्याआधी अशा प्रकारे स्वच्छ मिठाने धुवून घेतला ना तर माठाची सर्व छिद्रे ओपन होतात. परत एकदा मी तुम्हाला सांगते, माठ घासण्यासाठी तारेचा काथ्या, साबण किंवा कोणतेही लिक्विड अजिबात वापरू नये. मिठाने आतून आणि बाहेरून खसखसून असा माठ घासून झाल्यानंतर आता आपण आतमध्ये हात घालून स्वच्छ पाण्याने हा माठ धुवून घेऊयात. आता 2 ते 3 वेळा माठ स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर कडकडीत उन्हामध्ये एक दिवस आपण एकदा उलटा आणि एकदा सरळ करून तो पूर्णपणे सुकवून घेणार आहोत.
माठ धुतल्यानंतर ही स्टेप करणे अत्यंत गरजेचं आहे. तुमच्याकडे ऊन येत नसेल ना तर हा माठ तुम्ही गॅसवरती हलकासा चटका लागेपर्यंत गरम करून घेतला तरी चालेल. परंतु गरम करत असताना माठाला जो नळ आहे ना त्याची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की नळ हा प्लॅस्टिकचा आहे. तर असं का करावं? आता धुतल्यानंतर काही छिद्र माठाची ओपन झालेली नसतील ना, ती कडकडीत उन्हामध्ये सुकवून किंवा गॅसवरती माठ गरम करून घेतल्यामुळे ती छिद्र पूर्णपणे ओपन होतात आणि त्यामुळेच माठ छानपैकी हा पाझरला जातो. आता मी कडकडीत उन्हामध्ये हा माठ अशा प्रकारे एकदा आतून आणि बाहेरून पलटी करून छानपैकी सुकवून घेतलेला आहे. हा माठ आपण घासून आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यामुळे आतून देखील काळा रंग अजिबात हाताला लागत देखील नाही. आता माठ तुम्ही गॅसवरती गरम करून घेतलेला असेल ना तर तो पूर्णपणे थंड झाल्याशिवाय अजिबात त्यामध्ये पाणी भरू नका. चला तर आता आपण हा माठ एकदा स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून घेऊयात. परंतु आता माठ धुताना अजिबात मिठाचा किंवा काथ्याचा वापर करण्याची आवश्यकता नाही. रेग्युलर ज्याप्रमाणे आपण माठ धुवून घेतो ना त्याप्रमाणे हा माठ धुवून घेऊयात. आता माठ धुवून घेतल्यामुळे माठाला काही आतमध्ये काजळी किंवा राख लागलेली असेल ना ती देखील धुवून घेतल्यामुळे पूर्णपणे निघून जाईल. आता स्वच्छ माठ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी भरून घेऊयात. नळाचे किंवा नेहमी वापरासाठी आपण जे पाणी वापरतो ना तेच पाणी माठामध्ये भरून घ्यावे. पिण्यायोग्य पाणी आता माठामध्ये भरून ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता तुम्हाला वाटेल माठ घासून आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे, आता त्यामध्ये पिण्याचे पाणी का ओतू नये? कारण असं, माठ हा स्वच्छ घासून किंवा धुवून घेतला असला तरी आता माठाला हलकासा मातकट असा वास येतो. त्यामुळे नळाचे किंवा साध्या पाण्याने एक दिवस हा माठ तुम्ही भरून ठेवला ना आणि दुसऱ्या दिवशी त्यामध्ये पिण्यायोग्य पाणी ओतलं ना तर त्या पाण्याला अजिबात माटकट असा वास येणार नाही. त्यामुळे एक दिवस तरी हा माठ साध्या पाण्याने भरून ठेवावा. आता माठ काठोकाठ भरून झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून आपण एक दिवस हा माठ असाच ठेवून घेऊयात. तर दुसऱ्या दिवशी पहा काठोकाठ हा माठ मी भरून तरी घेतलेला होता आणि त्यातील पाणी पहा किती कमी झालेलं आहे. तर पाणी कमी झालं तर समजायचं या ठिकाणी माठ छानपैकी पाझरला जातो आणि माठ पाझरल्यामुळे त्यातील पाणी देखील छान थंडगार असे होते. आता हे भरलेले पाणी आपण संपूर्णपणे माठातील ओतून घेऊन आता त्यामध्ये आपण पिण्यायोग्य पाणी ओतून घेणार आहोत. माठातील पाणी काहीच कमी नाही झाले तर समजायचं तर माठ अजिबात पाझरत नाही आणि माठ पाझरत नसेल ना तर त्यातील पाणी देखील हवे तसं अजिबात थंड होत नाही.
आता का पाझरत नाही हे सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मातीमध्ये सिमेंट किंवा POP mix केलेली असली ना तरी देखील माठ हा हवा तसा पाझरत नाही आणि पाझरत नसल्यामुळे अजिबात त्यामध्ये पाणी देखील थंडगार होत नाही. आता 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने हा माठ धुवून घेऊन आता त्यामध्ये आपण पिण्यायोग्य पाणी ओतून घेणार आहोत. नवीन किंवा जुना माठ असू दे, 10 ते 12 दिवस त्या पाण्याला मातकट असा वास येतो. परंतु मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही माठ हा स्वच्छ घासून धुवून आणि सुकवून घेतला ना, अजिबात पहिल्या दिवशी पाणी भरलं ना त्याला देखील मातकट असा वास येणार नाही. आता स्वच्छ पाण्याने माठ धुवून घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये पिण्यायोग्य पाणी भरून घेऊयात. आता पाणी काठोकाठ भरून झाल्यानंतर अजून मी तुम्हाला पाणी छान थंडगार होण्यासाठी एक ट्रिक सांगणार आहे. तर कॉटनचा कुठलाही कपडा हलकासा ओलसर करून तो माठाभोवती अशा प्रकारे गुंडाळून ठेवला ना तरी देखील माठातील पाणी छान थंडगार फ्रीजपेक्षा होते. परंतु कपडा जसा जसा कोरडा होत जातो ना तसं तसं त्या कपड्यावरती थोडं थोडंसं पाणी ओतून घ्यावं. तर आता माठ घेण्यापासून तर वापरण्यापर्यंत मी सांगितलेलं टीप आणि ट्रिक लक्षात ठेवल्या ना तुमच्या देखील माठातील पाणी फ्रीजपेक्षा थंडगार असं होईल आणि फ्रीजपेक्षा माठातील पाणी पिण्यासाठी कधीही आरोग्याला चांगलंच. आता माठ हा आणण्यापासून ते वापरण्यापर्यंत मी सांगितलेल्या टीप आणि ट्रिक तुम्हाला कशा वाटल्या ना त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ माझा तुम्हाला थोडासा तरी आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.